सेवानिवृत्त पोलीस शेतकरी बहुउद्देशीय सहकारी संस्था पंढरपूर व रोटरी क्लब करकंब यांच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्त सुवर्ण गार्डन मंगल कार्यालय, करकंब येथे कर्तृत्ववान पोलीस पत्नींचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी प्रीती वामन यलमार व सुवर्णा संतराम करचे, पंढरपूर यांचा आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक संस्था इस्कॉन पंढरपूरचे गुरुवर्य दिव्यधामवास गोकुलपतिदास, पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, करकंब रोटरी क्लबचे अध्यक्ष रघुनाथ जाधव, सचिव डॉक्टर अक्षय मोरे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी नानासाहेब कदम व इतर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. याप्रसंगी महिलांसाठी विविध प्रकारचे खेळ, प्रश्नमंजुषा, गाणी, संगीत खुर्ची आदी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यावेळी इस्कॉनचे दिव्यदास धाम यांनी प्रवचनातून गीतेचे महत्त्व विशद केले. पोलीस अधिकारी घोडके यांनी पोलीस पत्नींचा सन्मान हा आगळा वेगळा कार्यक्रम असून यातून प्रेरणा घेऊन पुढील काळात आम्हीही पोलिसांसाठी असे उपक्रम राबवू, असे मनोगत व्यक्त केले. करकंब रोटरीचे अध्यक्ष रघुनाथ जाधव यांनी या कार्यक्रमाबद्दलच्या कल्पना, उद्देश सांगून सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या भावी आयुष्यात वेगवेगळे उपक्रम राबवावेत, यासाठी रोटरी क्लबच्या माध्यमातून सहकार्य केले जाईल, असे सांगितले. याप्रसंगी करकंब रोटरीचे पदाधिकारी, रोटेरियन उपस्थित होते. अंजली जगताप, मंदाकिनी माने, सुमन कांबळे, उर्मिला कदम, वर्षा माने या स्पर्धेतील विजेत्या महिलांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नानासाहेब कदम यांनी केले, तर आभार रोटेरियन रघुनाथ जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लक्ष्मण जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.